स्वामी परीक्षा घेतात तेव्हा या गोष्टी होतात. या गोष्टी तुमच्यासोबत किंवा तुमच्या घरात सुद्धा होत असतील तर समजून जा की स्वामींची परीक्षा सुरू आहे आणि या परीक्षेत तुम्हाला उत्तीर्ण व्हायचे आहे. मैत्रिणींनो, जेव्हा आपण स्वामीच्या मठात, केंद्रात जातो, आपण सेवा सुरू करतो आणि मग आपल्याला असं वाटतं की माझ्या अडचणी कमी व्हायच्या तर ते जाऊ द्या, पण त्या वाढतच आहेत. माझे पैसे कुठेतरी अडकले आहेत, पैसे मिळत नाहीयेत, घरात कटकटी सुरू आहेत, मी जेही काम करतेय त्यामध्ये मला अडचणी येत आहेत, जास्त येत आहेत, सेवा सुरू करून सुद्धा जास्त येत आहेत आणि मी जीही सेवा करतेय त्यामध्ये विघ्न येत आहेत, सेवेमध्ये खंड पडतोय, आरोग्य खराब होत आहे, सेवा पूर्णच होत नाहीये, पारायण करते, मंत्रजप करते, काही ना काही विघ्न येते, मंत्रजप करायला बसले तर डोक्यात अनेक विचार येतात. हीच असते स्वामींची परीक्षा आणि या परीक्षेत आपल्याला उत्तीर्ण व्हायचे आहे. सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून सेवा पूर्ण करायची आहे. स्वामी फळ नक्की देतात. श्री स्वामी समर्थ.